डिसेंबर महिन्यात सरपंच santosh deshmukh यांच्या झालेल्या खून प्रकरणानंतर बीड जिल्हा सलग 4 महिन्यापासून एक ना अनेक भयंकर घटनांनी रोज चर्चेत येतोय. त्यातच आता माजलगाव शहरात भर दिवसा भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयासमोर भाजपच्याच एका सक्रिय कार्यकर्त्यावर धारदार कोयत्याने हल्ला करून गळा कापत हत्या केल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यात भाजपचे सक्रिय कार्यकर्ते babasaheb aage यांचा जागेवरच मृत्यू झाला असून आरोपी स्वतः पोलिसांना शरण आला आहे. भाजपचे कार्यकर्ते babasaheb aage नेमके कोण आहेत आणि त्यांची हत्या करण्याचं कारण काय आहे याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहत आहात story.com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल ते जरूर करा. आपला पक्ष हाच सर्वश्रेष्ठ मानून त्याच्या प्रती एकनिष्ठेने काम करणारे कार्यकर्ते आज आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळतात, पण त्याला अपवाद ठरले ते बीड जिल्ह्याच्या माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव ग्रामपंचायतचे सदस्य, भारतीय जनता पार्टीचे लोकसभा विस्तारक बाबासाहेब प्रभाकर आगे. माजी पंतप्रधान अटलजींच्या विचारांवर या तरुणानं स्वतः फोटोग्राफीचा व्यवसाय करत असताना मागील काही वर्षांपूर्वी राजकारणात प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरण आणि पक्षनिष्ठा हेच कर्तव्य मानून babasaheb aage यांनी मागील लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार केला. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस तर असं सांगण्यात येतं की महायुतीच्या उमेदवार भाजपच्या नेत्या मंत्री pankaja munde यांच्या विरोधात माजलगावमध्ये महायुतीतील तसेच भारतीय जनता पक्षातील मराठा समाजाचे नेते आणि कार्यकर्त्यांनी काम केलं, परंतु त्यावेळी आगे यांनी पंकजा मुंडेंना भक्कमपणे साथ दिली. मागील काही दिवसांपूर्वी त्यांच्या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा देण्यासाठी आगे यांनी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांची सुद्धा भेट घेतल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच babasaheb aage यांनी भारतीय जनता पार्टीच्या राज्य आणि राष्ट्रीय कार्यक्रमांमध्ये वेळोवेळी सहभाग नोंदविल्याचं नेत्यांसोबतच्या उपलब्ध असलेल्या फोटोवरून दिसून येतं. त्यांचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, गोपीचंद पडळकर या आणि इतर अनेक वरिष्ठ नेत्यांसोबत फोटो उपलब्ध आहेत. सक्रियपणे राजकारणात काम करणाऱ्या 35 वर्षीय बाबासाहेब प्रभाकर आगे यांच्यावर सोमवारी भर दिवसा भयंकर प्रसंग ओढावला. माजलगाव शहरातील बाजार रोडवर असलेल्या स्वामी समर्थ मंदिराजवळील भाजपच्या पक्ष कार्यालयात ते भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी आले होते. त्यावेळी आरोपी नारायण shankar fapal तिथे आला आणि त्यानं babasaheb aage उभे असताना त्यांच्यावर अचानक हल्ला करत शर्टच्या पाठीमागे लपवून आणलेल्या धारदार कोयत्याने सपासप वार केले. आरोपींना आगेंना कुठलाही प्रतिकार करण्याची संधी न देता भर दिवसा गळ्यावर लक्ष्य करून खून केला. या थरारक घटनेत babasaheb aage यांचा जागीच मृत्यू झाला. खून केल्यानंतर आरोपी shankar fapal यानं लगेच माजलगाव शहर पोलीस ठाण्यात स्वतः हजर राहून हत्या केल्याची कबुली दिली.
सध्या मिळत असलेल्या प्राथमिक माहितीनुसार आरोपी नारायण फपाळ 2 महिन्यांपासून भाजपचे सक्रिय कार्यकर्ते babasaheb aage यांच्या मागावर होता. त्यांच्या दोघांमध्ये खूप दिवसांपासून वाद चालू असल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच ही घटना आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून झाल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. तर आणखी काही मिळत असलेल्या माहितीनुसार ही घटना अनैतिक संबंधातून झाल्याची माहिती नव्यानं समोर येत आहे. दरम्यान या घटनेमुळं बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. त्यामुळं मागील 3 महिन्यात बीडमध्ये गंभीर गुन्हेगारीचं प्रमाण कमी झाल्याची आकडेवारी पोलीस प्रशासनानं जाहीर केल्यानंतर पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न समोर येतोय. डिसेंबर महिन्यात सरपंच santosh deshmukh यांची झालेली हत्या आणि आता babasaheb aage यांची झालेली हत्या यात एक साम्य आहे, ते म्हणजे हे दोघेही भारतीय जनता पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचे सरकार असताना बीडमध्ये 4 महिन्यात 2 कार्यकर्त्यांचे खून होतात हे भयंकर गंभीर आहे. पोलीस प्रशासन आणि सरकार गुन्हेगारांवर वचक बसविण्यासाठी कुठे कमी पडतंय? गुन्हेगारांना कायद्याचा धाक का उरला नाही? याशिवाय अनेक प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात उपस्थित झाले. एकंदरीत या सगळ्या प्रकाराविषयी तुम्हाला काय वाटतं? या घटना कशामुळे घडत आहेत? याबद्दलचं आपलं मत कॉमेंट करून जरूर कळवा.